नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे विधानसभा निवडणूक प्रचार रणधुमाळीची, पाहूया सविस्तर. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून सर्वत्र निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीप नाईक यांनी किनवट माहूर मतदारसंघातील भिशी या गावांना भेट देऊन मतदाराशी संवाद साधला असता मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी भिशीचे माजी सरपंच नंदू गायकवाड काय म्हणाले ते पाहूया.
त्या पद्धतीनुसार आमच्या गावाच्या विकासासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं, अशा प्रकारची मी साहेबाला विनंती करतो व सर सर्व कार्यकर्त्यांना मी जाहीर आवाहन करू इच्छितो की आपण काम करत असताना अठरा, एकोणीस, वीस हे तीन दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि साहेब एवढ्या मोठ्या तालुक्याचा कारभार बघत असताना कोणाकडे लक्ष कमी होईल, कोणाकडे जास्त होईल, आपण साहेब म्हणून, आपणच आमदार म्हणून, नाईक साहेब म्हणजे मी, मी म्हणजे नाईक साहेब असं स्वतःला समजून आपण प्रत्येक घराघरामध्ये जाऊन तुतारी वाजवणारा माणूस हा निशाणी चिन्ह आहे असं प्रत्येक महिलाला आपण पटवून देऊन त्या बटनाची त्यांना ओळख करून द्यावी, अशा प्रकारची सर्व कार्यकर्त्यांना प्रत्येक गावातील तरुणांनी ही अशा प्रकारचं काम आपण दोन दिवसात अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस करावं, अशा प्रकारची मी आपणा सर्वांना विनंती करतो. जास्त काही बोलणार नाही, याच ठिकाणी थांबतो. पुनश्च एकदा सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, नाईक साहेब, नाईक साहेब.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.